City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागपूर जिल्ह्यातील मोठी बातमी समोर येत आहे. चोर पोलीसचा खेळ, चोरट्यांना कोणाचे पाठबळ? रामटेक विधानसभा क्षेत्रातील पोलीस स्टेशन अरोली गावातील वेगळीच बातमी समोर येत आहे. महिलांना करावा लागतो मोठ्या कठीणाईचा सामना. अश्लील शब्द, लज्जा येण्यासारखे प्रकार कधी थांबणार? लोकशाही की हुकुमशाही? जनतेचे रक्षक बनतील काय भक्षक? जनता स्वतः निर्णय घेण्याच्या स्तरावर. तडीपार इसमांना कोणाचे पाठबळ? मोठे मोठे होणारे अपघात, दारू, सट्टा, जुगार, वाळू तस्करी, गौ तस्करी, शेतकऱ्यांचे उपयोगात येणारे साधन, मोटार पंप, मोबाईल फोन चोरीला मोठ्या प्रमाणात वाढ. पण या मिळालेल्या माहितीनुसार अरोली पोलीस कुंभकर्णी झोपेतून जागतील काय अशी चर्चा जनतेतून मोठ्या प्रमाणात. मौदा तालुक्यातील अरोली हे गाव एक आदर्श गाव मानून ओळखले जात होते, परंतु आता या अरोली परिसरमध्ये सर्व उलट प्रक्रिया सुरू झाल्याचं दिसून येत आहे. नागपूर ग्रामीणचे निर्भीड अधिकारी माजी पोलीस अधीक्षक विशाल आनंद शिंगोरी यांची मुदतपूर्व बदली झाल्यापासून नागपूर ग्रामीणमध्ये अवैध व्यवसायाचे डोके वर निघते, काही केले तरी थांबेना. याचप्रमाणे अरोलीचे माजी ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश जोशी यांच्या कार्यकाळामध्ये बाजारपेठ गुजरी जात असताना महिला व अन्य जनता स्वतःला सुरक्षित समजत होते, पण आता शंभर मीटर दूर राहणारे इसम पोलीस स्टेशनला चहाचा आस्वाद घेताना दिसून येत आहे. शालेय विद्यार्थी उद्याचे येणारे भविष्य सुगंधित तंबाखू व अन्य नशेच्या आहारी जाताना पण दिसून येत आहे. यामुळे कमी वयात कॅन्सर, हृदयविकार सुद्धा वाढत चालले आहे. यावर अरोलीचे ठाणेदार Snehal Raut, P S I Sushil Kumar Sonawane लक्ष देतील का? अवैध धंदे करणारे इस्मांचे ताटाखालची मांजर बनतील, यावर जनतेचं लक्ष लागले आहे. सिटी इंडिया न्यूज करिता प्रतिनिधी पूनम बोरकर, नागपूर.
झालं या आपल्या अरोली गावामध्ये?
अरोली गावामध्ये मंगळवार दिवस आठवडी बाजार असल्यामुळे आणि बाजारामध्ये भरपूर गर्दी होते.
हं.
त्या गर्दीमध्ये जे चोराटे होते, मोबाईल चोर, त्यांनी पाच सहा मोबाईलनं माझ्या पण मोबाईल नेला. त्या आरोपीला पकडून सन्यान पोलीस ठाण्यात नेला. पोलीस ठाण्यात नेल्यानंतर त्या पोलीसवाल्यांना सांगितलं की या मुलांनी मोबाईल चोरी केली. पण त्या त्या पोरांनी सांगितलं की मी ना मोबाईल चोरून आपल्या आईपाशी दिला. आईपाशी दिल्यानंतर त्या पोलीसवाल्यांना कारवाई न करता त्या मुलांना दहा वाजता सोडून दिलं. नऊ वाजतापर्यंत आम्ही पोलीस ठाण्यातच होतो का हे कारवाई करतील, पण कारवाई केली नाही.
बरं.
ते वरून मंगळवार दिवस असताना दारूवाल्याचे अड्डे आमच्या जावाच्या रस्त्यावरच असल्यामुळे आम्हाला परेशानी भरपूर होऊन राहिली. त्या दारूवाल्याचं नाव आहे, का नाव आहे त्याच्यावाला बुवा,
माईक.
आम आमच्या जाण्याच्या रस्त्यावरच दारूची दुकान आहे.
बरं.
तिथे पोरी बारी शाळेतून येणारे जाणारेनं ते गर्दी राहते, तर त्या पोरी बारीनं शिवा करते, तर ते दारूबंदी व्हावी.
हं, हं. बरं. ह्या चोरीच्या प्रकरणामध्ये विशेष म्हणजे पोलिसांनी लक्ष दिले का नाही दिले?
नाही दिले दिले जर असते तर कालच मोबाईल परत मिळाला असता. काऊन का
कितीक मोबाईल चोरी गेले आहेत तरी पण आपल्या गावातून?
कमीत कमी आता या या आठवड्याला कमीत कमी सहा ते सात मोबाईल गेले ना, त्याच्या आधी अजून दहा पंधरा मोबाईल गेले.
म्हणजे दर हप्त्यालेच असं घडते का?
हां, असंच होत राहते, पण ते कारवाई काही कोणी करूनच नाही राहिले त्याच्यावर. आता कारवाई केली असती तर कालच तो मोबाईल मिळाला असता. त्याच्या त्या मोबाईलमध्ये डॉक्युमेंट्स गी सर्वच होते. आता ते दवडल्यानंतर डॉक्युमेंट्स तर आमचे पूर्णच गेले ना वाया, आणि ते तर परत पण नाही भेटू शकत.
बरोबर. म्हणजे तुम्ही असं म्हणत आहे की पोलीस विशेष या विषयावर लक्ष नाही देत आहे असं म्हणता का?
हां, लक्ष जर दिली असती तर तो कालच मोबाईल आम्हाला मिळाला असता. मेन म्हणजे आमची ते सिम महत्वाची होती, त्याच्यात जे डॉक्युमेंट्स आहेत ते महत्वाचे होते, मोबाईल तर सोडा, पण ते सिम तरी आम्हाला मिळाले पाहिजे होते. सिम बी नाही मिळली आणि त्याच्या कव्हरही नाही भेटला. आमचे जे डॉक्युमेंट्स होते मेन ते तर चाललेच गेले ना आमचेवाले, तरी नाही त्याच्यावर कारवाईच नाही केली म्हणते. मग आता आम्ही जावं तर कोणाकडे जावं? जेव्हा आम जनतेच्या समस्या जेव्हा पोलीसवालेच नाही सोडू शकत, तर मग आता आम्ही कोणाकडे आपली मागणी करावा? मग आता आम्हाला बी त्यांच्या वाणीच वागणूक करणं पडन. भेटले तर मारमूर करा, नेऊन सगळ्यांना ठाण्यामध्ये ठेवून द्या, त्याच्याविषयी काही पर्याय आहे नाही.
तुमचं नाव काय?
ईश्वर रामाजी निमकर.
का घडलं तुमच्यासोबत?
आठवड्या बाजारामधून माझा मोबाईल चोरी गेला आहे.
कि- किती मोबाईल गेले चोरी?
पाच सहा गेले साहेब.
तर मग काय झालं, चोराला पकडलं का नाही पकडलं?
हो साहेब, आरोपी भेटला. मुलगा सांगत आहे माझ्या आईपाशी आहे, पण ते पोलीस स्टेशनमध्ये नेलं, कारवाई झाली नाही मग.
बरं, मुलानं सांगितलं होतं का असं का मोबाईल बा कोणाजवळ दिले आहेत का झाले?
त्या मुलांना सोडून द्या.
हो, मुलगा सांगत होता माझ्या आईपाशी आहे म्हणून.
तरी पण पोलिसांनी कारवाई नाही केली का?
नाही.